आता बघा, करवलं तयार झालेत मस्तपैकी मडकं घेऊन.
काकांना मरकी त्यांनी गेली मरकी तिन्ही घर आविले आवरतला डाईर रामो रामी केल्या त्यांना बैसा करू, त्यांना बैसा करू केलं.
पिचकारी होली आले, होली होली केलं ते ताई. होली आली का? सगळी पलावर. तर आता नवरा नांदायला बसल, ताई मस्त कणा भरते इथं. आता 1 वाजले, नवरा नांदायला बसणार आहे. तिथं पब्लिक जेवतंय बघा. आता इथं मडकी ठेवायची नांदाची. कणा भरते इथं, ताई बसले, पब्लिक जेवते इथं, पब्लिक पण आले. तू काय जेलतीस? बघा, इथं सर्व पब्लिक आले आहेत साड्या टाकायला. ताई. आपलं इथं कणा भरून झालंय, ताई बसले. चला, तुम्हाला सर्व दाखवते कोण कोण आले लग्नामध्ये. तर बघा, इथं जेवायला बसले न बघा, जेवायचा टाइम झालाय. <laughs> काय सगळी पब्लिक जेवायला बसले. 1 वाजला. काही जेवास नाही? जेवलास? वैसा जा, जेवलीस का? जेव जा पटकन. हे बघा सगळे पब्लिक. जेवलो मी मग लवकरच. सगळी पब्लिक. हा, सगळी पब्लिक ताई सर. ए ताई, नाही ना ताई, जेवलास का? <laughs> का जा. हे बघा, आई पण आल्या ना, भात जेवली आई. हो. पब्लिक जेवतात बघा. हे बघा, सर्व जेवतात. इथं पण बसले. नवरदेवचा भाऊस जेवायला बसलाय मोठा उमेश भाऊ. सगळे पब्लिक बसले. चला, आता तुम्हाला नांदताना दाखवतोय. इथं बाबा काम करतोय. रेडी नांदायला बसायला? <laughs> चला, रेडी झालंस का नांदायला बसायला? रेडी. चला, चालू आहे. आता मडकी घेऊन येतील. हे बघा, तयार आहे रेडी. हाय. जा मडकं कोण येतात.
<laughs> मड सगळ्या आल्यात पाहुणे बघा, साड्या टाकायला ताई. आता इथं मडकी भरायला आल्या बघा सगळ्या करवल्या पाणी भरायला. दाखवा मडका. ते बघा सजल्यात का तर मस्त मस्त. मोराचं ना डिझाईन, मोराची डिझाईन आहे बघा. इथं पूजा चालू.
बरं
ताई नाचतात आता, नाचा गाणे लावू, गाणे लावू मग नाचा तुम्ही. बघा एक मडका भरला, ताई भरता घेतले भराला.
मांडवाला दमला मांडवाला.
यो, यो, यो. कसं करवल्या. चला आता तुम्हाला नंतर दाखवते मांडवात बरं. तर गाईज बघू शकता फ्लेवर किती भारी भारी आहे तिथं. इथं नांदायला बसलं का आमच्या इथं असं थंडा देतात, पुदिना सर्व फ्लेवर आहे बघा. हे बघा थंडा बनवते, सर्व थंड वाटायचं सर्व नाही तिथं बसलेत पब्लिक त्यांना. आता बघा करवलं तयार झालेत मस्तपैकी मडकं घेऊन. अरे बघा सगळी रेडी झाले आता नांदाच्या टायमाला. आई सर आई.
बाऊगसाय उंबर चांदा सारख्या चांगुनाय नाय, चांदा सारख्या चांगुनाय. उमराल टाक, उमराल टाक.
आता नवरा नांदायला बसलो, आता फिऱ्या मारे पाच.
11 टाक, 11.
दुसरे भावारी भाऊगा साय उंबर, दुसरे भावारी भाऊगा साय उंबर मा, दर्यासारखे लाट मायावना, दर्या भाऊगा साय उंबर माय, तिसरे भावारी भाऊगा साय उंबर, वाऱ्यासारखे वाऊराय, चौथे भावारी भाऊगा साय उंबर मा.
उलटा. हात पकडायला जा.
Hello, hello, hello. सगळ्या जणी या वर माया, सगळे या लवकर लवकर, पाठीचे पैसा.
हळद लावायला जा.
घरी वाला वालू तू माघारी वाली.
जा लाव.
कुदो तरा.
तर बघा, इथं आता नवरा न्हाणाला बसलाय, आता हळद लावतात.
पायी घातली जिरी मिरी जाता तिच्या बालाच्या काट्या जेल जोशियाचे वाले असा जोशी दा दोन्ही पाचा बोटी रामो रामी केले त्यांना बैसा करू, त्यांना बैसा करू केलं. कारीला पुस्तकाचं बारा जोशी वाचायला गेला. वाची डोल्याचे ने तरी दियाचे ज्योती लग्नाली माईचे ती शिमग्याचे बीज सोरल्या उराद्याच्या गाठी पुंजन जोशी याच्या मोती निघण्याला पले ग गाला मनी विचार करू लागला. च्या मुठी निघण्याला पले ग गाला त्याला दिसा पारी रात्र राहिली अंगावर नवनी मोरणी टाळू त्याला नक्षी पक्षानी सा. तुला पिता मरू घातली नजरीची चोरी शेंदाला लागली चारण बोरा गळ्या घेतला नवरत्नाचा पाणी गेली तुळशी वरून तुळशी बाईला गाती याला पाणी सूर्याला केला नमस्कार ती गंध उग तिला तुळशी बाईला लाविला आपले कपाली लाविला सोन्या रुपयाच्या जपल्या डावी बाजू बाबा तारवा करी येला, बाबा तारवा करी येला.
लावा, हळद लावा. घाबरतान. थंड पाणी केले का ना बर्फाचा. हे बघा, हळद लावता बघा. आत्याचे बघा, हळद.
मी पिते, मी पिते, घाबरू नका.
नवरा नांदायला बसले लाईन.
उठ माझ्या शेजाच्या भर तारा, उठ माझ्या शेजाच्या भर तारा. बऱ्या बऱ्या घेतल्या नीरा, चांगली बऱ्या उठला मला दाऱ्याना वाऱ्याला अंबुजा मुका मोरीला दात वरू, अंबुजा मुका मोरीला दात वरू. तिला नारळाचा गैरा, तिला पानाचा हिरा, तिला आला धूप माती त्याने पुरवली, माती त्याने पुरवली, माती टोपाले भरली, माती टोपाले भरली. चालवी नेने काही कला माती माती चाकाला गोला कोला चाकाचे कोणा चाक
कसं गजरा आणि वेण्या देतात नांदायला बसले.
चाकाना मरकी त्याने विली, मरकी तिने गारविले. आवरेतला दाईरच्या गोवने उभी आहे बीबी सूर्याचे आवरेतला सूर्याचे चीरणी आईला नऊन दरवाजा लावून की
नांदायला टायमाला नाही ताई आई.
पिंजाऱ्याचे ओले तुला बोलतो पिंजाऱ्या दादो माझं जरा लोकर जाऊ माझा कापूस.
आता नवरा नांदून झाला. पब्लिक पण कमी झाली.
रंगवाल्या जातो माझा कापूस रंगावून द्या मला वल्लाऱ्याचे ओले तुला बोलतो वल्लाऱ्या दादो माझा
चला, आपण आता धवलारीचा घेऊ गाणी.
वल्लारुने केला काकानाला दोरा केला बाशिंगाना दारा वरल्या सुरल्याचा केला बरा मूस तू यांना मंडपाचे दारा. घरांची बेन परा रंजना वर माया, घरांची बेन परा रंजना वर माया, माया वर रंजना वर माया, अनिता वर माया, बेबी वर माया, सुलसना वर माया. घरांची बेन पर शकुने वर माया, घरांची बेन तेजस्रे वर माया, घरांची बेन पर रंजना वर माया, उषा वर माया, नम्रता वर माया, घरांची बेन नम्रता वर माया, घरांची बेन पर सदाया वर माया, ज्योती वर माया, सुवर्णा वर माया, घरांची बेन चारू वर माया, पौर्णिमा वर माया, नूतन वर माया, घरांची बेन पर नूतन वर माया, घरांची बेन देवले वर माया. सालविणीचा सन्मान पानाचा हिरा दिला, नारळाचा दोरा दिला, आला कुकुम सालू मनी औषध झाली. चांदानी बेंदा चांगुणाचे, चांदानी बेंदा चांगुणाचे, दाऱ्यानी बेंदा लाटमाचे, दऱ्यानी बेंदा लाटमाचे, वाऱ्यानी बेंदा वाऊराचे, वाऱ्यानी.
बघा, आता नांदून झाला. आता सगळं मडक्यांचे काढतात ताई. बघा, धागा काढला. हा मडक्यातला पाणी अंगावर ओताचं नवऱ्याच्या. बघा, असं मडक्यातलं पाणी थोडं थोडं घेतला ताईने. नवऱ्याचं जायचं ना. हे ऋषिका, जा, हे जा.
थंड पाणी केले का बघू?
माझी टायमाला मसाला लावला.
ओ धू, हा पाणी जास्त आहे. हे पाणी आणा ना साधा. ते बघ पिचकारी, होली आले, होली होली केलं तर ताई. होली आली का? सगळी पलापल पलापल सगळी. थंड पाणी ताई सगळी केले ना ताई? होय ताई, थंड पाणी का? थंड बर्फाचं होतं बघा. सगळी पलापल झाली बघा. बाल दे ना ती नाही एक. थंड पाणी, थंडा बर्फाचा.
कुठी वावली तर बालग वावलेली कुठी तिने बारी लाटीला. हाती वाल ग पाय देते कुठी तिने. वावलेली कुठी तिने बारी लाटीला, तिचा जल्ला मधुलीचा द्वारा ग. वावलेली कुठी तिने बारी लाटीला, तिचा जल्ला मधुलीचा द्वारा. रामाच्या सीताने आकार केला, 33 कोटी देव मानवला ग. रामाच्या सीताने आकार केला, 33 कोटी देव मनपी नाय वरुमा वाट.
बंधवाची पा मंडपी नाय वरुमा वाट बंधवाची पा शिरारी बंधुमा कोणे नवऱ्याला उठ मामा नवऱ्याला उठ नाही या. मामा कोणाच्या चला.
ही पलापल सगळी पाणी यायला बर्फाचा ताई घेऊन बघा. मामूच चालला होता उचलून. उचला. बघा ताई बघा अजून बर्फाचं पाणी का पण आहे. बघा आता इथं साड्या टाकतात सगळी एकमेकांना. पाठीशी बसल्या त्या नांदाला इथं साडी टाकतात बघा. हे बघा. ताईला पण टाकतात सगळी. टाकल्या साड्या. <laughs> साड्या टेकतात पहिला टाकून झालं का?
हॅलो, 4, 4:30ला नवरा करायचा आहे. वेळेवर या सर्वांनी. 4 वाजता, 4 वाजता.
आईलं का?
4:30ला नवरा करायचा आहे.
तर बघा आता नांदाचा कार्यक्रम झाला, सगळी जेवतात. आता मी चालली घरी. हा माझा रस्ता. जर तुम्हाला नांदाचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता आपण घरी जाऊ.